Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात Vishwa 24 News. हासोरी गावामध्ये गेल्या दीड महिन्यापासून भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. प्रतिनिधी सचिन बिराजदार. निलंगा तालुक्यातील हासोरी गावामध्ये गेल्या दीड महिन्यापासून भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. गावकऱ्यांनी मात्र तणावग्रस्त व भीतीपोटी वातावरणात आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. राहण्याची तात्पुरती सोय करावी यासाठी त्यांनी एक महिन्यापासून मागणी करत आहेत. यांच्या या मागणीकडे, विषयाकडे कोणीच लक्ष देत नाही. यासाठी गावकऱ्यांनी बेमुदत आमरण उपोषण चालू केले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
चालू.
आमच्या गावाला 6 सप्टेंबरपासून भूकंपाचे धक्के बसत आहेत. त्यावेळेपासून आम्ही प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करत आहोत, परंतु प्रशासनानं आमच्याकडे डोळेझाक करून कसल्याही प्रकारची मदत आजपर्यंत दिलेली नाही. त्यास्तव आम्ही शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी आमरण उपोषणाचा हा मार्ग अवलंबलेला आहे. तरी प्रशासनानं आमच्याकडं योग्य ती कारवाई करून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करावा अशी मी प्रशासनाकडे विनंती करत आहोत.
तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारच्या मागण्या म्हणजे पाहिजे?
आम्हाला फक्त काय वैयक्तिक पत्रा शेड किंवा फायबर शेडची आम्ही मागणी केलेली आहे. तशाच प्रकारे कारण काय तर प्रशासन आम्हाला काय द्यायला तयार आहे तर सामुदायिक आपले तंबू द्यायला तयार आहे, पण सामुदायिक तंबू उभारण्यासाठी आमच्याकडे तशा प्रकारची व्यवस्था नाही आहे, तशी जागे नाही आहेत. किंवा सामुदायिक जर तंबू उभारले तर त्या ठिकाणी महिला वगैरे कशा येऊन झोपतील, तो एक प्रश्न आहे. आणि तशाच प्रकारे आपले वन्यजीव वानर आहेत, तर त्या वानराचा धुमाकूळ आमच्या गावामध्ये सतत आहे. त्याचा देखील आम्ही पाठपुरावा केले प्रशासनाकडे की वानराचा बंदोबस्त करावा म्हणून.
गावकऱ्यांची लोकसंख्या किती आहे सध्या?
आमच्या आता अंदाजे सरासरी 4000च्या जवळपास लोकसंख्या आहे.
या विषयावरती अगोदर कुठे चर्चा केलात का तुम्ही?
आम्ही चर्चा काय सतत पाठपुरावा केला आहे ना
राज्य शासनाकडे,
डेप्युटी कलेक्टर साहेबाकडे, तहसीलदार साहेबाकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे अगोदर.
इथं काय भौगोलिक परिस्थितीचा जर विचार केला तर हे पॉप्युलेशनचा विचार केला तर हे गाव आहे केंद्राकृती, म्हणजे सेंटर पॉईंटला मंदिर धरून वसलेलं गाव आहे. त्या पॉप्युलेशनचा विचार केला तर 300 एकर जमीन पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये ग्रामपंचायतला सुद्धा गावठाण जमीन नाही आहे आणि हे गाव वसलेलं 50 एकरमध्ये. तर यांनी म्हणते सार्वजनिक टेंटमध्ये राहायचं. सार्वजनिक टेंट इतर मारायला जागा तर पाहिजे आणि महिलांचा प्रश्न आहे, महिला सार्वजनिक ठिकाणी येऊ शकत नाहीत. प्रत्येक लहान मुलं आहेत, सगळ्यांना घेऊन जायचा प्रश्न एक आहे. आणि यांनी असंच मागच्या वेळेस किल्लारीचा ज्यावेळेस 30 सप्टेंबर 1993चा भूकंप झाला त्यावेळेची परिस्थिती अशी होती की त्यांचं म्हणणं होतं की दख्खनचा पठार आहे, भूकंप होण्याचे चान्सेस कमी आहेत आणि भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येत नाही म्हणून जमिनीचे काहीतरी आवाज असतील, गूढ आवाज असतील, ह्याच्यातून निग्लेक्ट करत गेले. 93ला भूकंप झाला, सरकार तिकडं होतं आणि लक्ष सगळं कुणाचं इकडं काहीच नको आणि जीवितहानी पूर्ण झाली. नंतर मेल्यानंतर त्या गोष्टी घडल्या. आता सुद्धा इथं आम्हाला आपत्ती व्यवस्थापनानंतर जे करायच्यात गोष्टी ते करत आहेत, पण आधी काय करता येईल याचा विचार सरकारने करावा, त्यासाठी आपण उपोषण घेतलेलं आहे. सरकारनेच विचार करायचा की आम्ही काय करायचं. जर तीच परिस्थिती किल्लारीसारखी जर इथं झाली, परत काय घेऊन आमची जीवितहानी झाल्यानंतर सरकार पुन्हा काय करू शकत नाही. सरकारने आमची हमी घ्यायची आणि असं आम्हाला उल्लेखित करायचं की बुवा तुमच्या जीविताला काहीच हानी नाही आहे, इथं सुरक्षित आहात, असा उल्लेख करून आम्हाला सांगावं, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. ज्या मागण्या आहेत त्या पूर्णपणे प्रशासनाला कळवलेल्या आहेत. त्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर या सर्व गोष्टीसाठी प्रशासन जबाबदार राहील. याचं उत्तर तहसीलदार, कलेक्टर, मुख्यमंत्री सुद्धा यांना पत्र दिलेलं आहे. आपलं निवेदनाद्वारे सर्वांना कळवलेलं आहे. याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर ढकलण्यात येईल.
हासोरी गाव, निलंगा तालुक्यामध्ये हासोरी गाव आहे. हासोरी गावाला भूकंपाचे धक्के होत आहे. माझं नाव शेषाबाई विनायक नेलवाडी, मी बोलते. तर बायकांच्या वतीने मी सगळीकडून बोलते. तर का भूकंपाचे धक्के बसतात, सगळे लोक येऊन जातात. तहसीलदार आले, कलेक्टर आले, ओमराज निंबाळकर आले, खासदारांना सुद्धा बोलले, मी स्वतः बोलले. ह्याचं टावर सुद्धा बोलले, टावरबद्दल टावर पडत नाही म्हणून सांगितले त्यांनी. टावर आमच्या घराच्या शेजारीच आहे. ते भूकंप फुलालय का का फुलाले हे मला कळत नाही म्हणलं तर ते दुसरं जनरेटरवरून बसवू म्हणले साहेबांनी आम्हाला. तर आमच्या गावची दखल घ्यावी साहेबांनी. लेकरं बाळं घेऊन लोकांच्या घरी जाऊन दररोज जाऊन झोपायचं, बाहेर कुठं जाऊन झोपायचं? वरून पावसाचं तर आहे सारखंच. पाऊस बाहेर झोपू देत नाही, भूकंप घरात झोपू देत नाही. मग आम्ही जायचं कुठं?
पेशंट डिलिव्हरीचे काय घरात आजारी लोक, सासरे म्हातारे, आम्हाला कुणाला एवढा वनवास आला की सरकारनं आमची दखल घ्यावंच आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
कसं म्हातारे कसं घेऊन म्हणून आम्ही उपोषणाला बसलेले आहे.
हासोरी खुर्द इथून बोलते मी, झुंबरबाई जाधव. तुम्ही काही करा पण आम्हाला न्याय द्या.
कुणाच्या घरी बाळाती, कुणाच्या घरी आजारी लोक, कुणाच्या घरी लहान लहान लेकरं, कुणाचे सासरे म्हातारी, कुणाचे काहीच आहे काहीच आहे. आज लईच परेशानी. आज 2 महिने झाला आम्ही रस्त्यावर काढायला लागलो आम्ही.
येतच कुठे वानर त्याच्यात पाऊस
हा. मास ताटपत्री मारलं तरी पण वाण्यार ठेवणार
ठेवणार, जगायचं परिस्थिती.
आमचा आम्हाला न्याय दिलाच पाहिजे लेकरा बाळाला. तरुण तरुण लेकरं आमचे, आम्ही कुठं जावं, काय करावं हे काहीच कळणार आम्हाला.
कुणाच्या घरी जावं, कुणाच्या घरी.
तुमच्या या विधानसभेचे आमदार कोण येतात?
आमदार अभिमन्यू पवार आहेत.
त्यांच्याकडे तुम्ही मागणी केलात का ह्याच्यावर?
भरपूर मागण्या केल्या आम्ही. पार निलंग्या पातूर गेले तर आम्हाला मान्यता भेटत
त्यांनी येऊन इथं तुम्हाला भेट देऊन गेलात का?
भेट देऊन येऊन बोलून गेले, काहीतरी करू वरे आपण कळू, असं करू तसं करू म्हणले. तर मग आलेले ती तसं चालले आता. तर आमच्या गावचे दोन गावचे हसुरी खुर्द आणि हसुरी बुद्रुक एवढे लोक परेशानी झालेत की शाने शाने त्यांना काम पण काय सुचना.
लागलेला काही सुद्धा कळणार झालं.
गावावर जे संकट आलेलं आहे त्याच्यावरती सरकारने काहीतरी निर्णय घ्यावा आणि आमच्या गावाचं पुनर्वसन वगैरे करून द्यावं, लोकांना शेड वगैरे मारून द्यावं, कारण लहान लहान मुलं आहेत, शाळेत जाणारे आहेत भरपूर. परत कधी बी होऊ शकते, ह्याचं काय शक्यता आम्ही सांगू शकत नाही, कारण नोकरदार वर्ग काय काही महिला आहेत, पुरुष आहे, शेताला जातात, घरी लेकरं असतात, म्हातारी माणसं असतात, तर त्यांना सगळ्यांना संरक्षण मिळावं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.